संजय गायकवाड यांच्यावर सामना मधून टीका करण्यात आली आहे त्यावर बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आहे बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं आंदोलन हे साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात केलं आहे एकीकडे एक मराठी मराठी करणे आणि संजय राऊत यांना शेट्टीचा काय पुळका आला शेट्टी काय संजय राऊतच्या मायचा नवरा आहे का अशी अतिशय खालच्या दर्जाची टीका संजय राऊत यांच्यावर संजय गायकवाड यांनी केली आहे या सामनाला कोणतो त्या संजय राऊतला चट्डी म्हणजे बनियाण घ्या अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करा लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाही बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडं मराठी मराठी करताना तर शेट्टीचा काय फुलकाला संजय राऊतच्या का मायां नाव का तो शेट्टी त्याला म त्याला मी आतंकवादी वाटतो का हां जो शेट्टी दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाणींनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय हा माझा मोठा विजय आहे एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फुडत नव्हतं मनात सगळ्यांचे होतं पण घंटा मग मांजराच्या बांधणार कोण तो मी बांधला मला मान्य आहे मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मग मंजिन मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा लागला कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती